तर ब्रेकनंतर मॉर्निंग प्राईम टाइम मध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आणि यावेळेस बातमीपत्रामध्ये एक महत्वाची बातमी आलेली आहे, कारण उळे गावामध्ये मध्यरात्री पोलीस आणि दरोडेखोर यांच्यामध्ये एक चकमक झाली. श्वेता,
आणि या पोलिसांच्या गोळीबारामध्ये एक दरोडेखोर हा ठार झालेला आहे. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारापूर्वीच तो ठार झाल्याची बातमी आपल्यापर्यंत येते.
तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि कर्मचारी देखील या हल्ल्यामध्ये जखमी झाल्याचं आता कळत आहे.
आणि या दरोडेखोराला पकडल्यानंतर दुसऱ्या दरोडेखोरांनी पोलिसांवरती हल्ला केला आणि प्रत्युत्तर म्हणून पोलिसांनी सुद्धा चांगला गोळीबार केला. सोलापूरमधली ही सगळी घटना.
सोलापुरातल्या उळे गावामध्ये पोलीस आणि दरोडेखोरांमध्ये ही चकमक झालेली आहे आणि यावेळेस हा दरोडेखोर ठार झाला आहे.
या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. रोहित पाटील आपले प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. रोहित, ही कोणती टोळी होती, कोण दरोडेखोर होते आणि कधी सगळा हा प्रकार घडलाय आणि पोलिसांनी कशी मात दिली आहे?
पहाटे 2:30 ते 3च्या दरम्यानची ही घटना आहे. सोलापूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील उळेगाव शिवारातील जय भारत पेट्रोल पंपाजवळ पोलिसांना एक कार आणि मध्ये दरोडेखोर दरोड्याच्या तयारीसाठी जात असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सोलापूर ग्रामीणचे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांचे 2 कर्मचारी हे त्या कारच्या मागे होते आणि संशयित कार आणि त्या कारमधील 6 जणांना पोलिसांनी पकडलं. त्यातील एकाला ताब्यात घेऊन चौकशी करत असताना इतर त्याच्या साथीदारांनी पोलिसांवरती तलवारी आणि दगडाने हल्ला केला. त्यामध्ये प्रत्युत्तर म्हणून पोलीस निरीक्षकांनी एका दरोडेखोराला गोळीबार करून जखमी केलं. दरम्यान सिव्हिलमध्ये उपचारादरम्यान एका दरोडेखोराचा मृत्यू झाला. इतर जे अन्य त्याचे साथीदार जे आहेत ते पळून जाण्यात यशस्वी झालेले आहेत. सध्या पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांच्या 2 कर्मचाऱ्यांवरती सोलापूरच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान एकूणच या घटनेमुळे उळे शिवारामध्ये दरोडेखोरांची मुळे एक प्रकारची दहशत बसल्याचं चित्र आहे.
अगदी बरोबर रोहित, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. दहशत तर असणारच आहे, कारण हे दरोडेखोर पोलिसांवरती हल्ला करायला सुद्धा मागे हटले नाहीत आणि त्यामध्ये 3 पोलीस कर्मचारी जखमी झाले, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. मात्र या सगळ्या हल्ल्यामध्ये पोलिसांचं कौतुक की त्यांनी तितकाच प्रतिकार केला, मात्र एक जण हल्लेखोर जरी ठार झालेला असला तरी बाकी जण दुर्दैवानं पळून जाण्यात यशस्वी झालेत.
सोलापुरातली ही घटना असून या दरोडेखोरांना मात्र या पोलिसांनी चांगली अद्दल घडवली असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाहीये. श्वेता.